नागपूर महानगरपालिका रिक्त पदांचा तपशील आज आपण बघणार आहोत. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ऋतुजा पवार, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत. तर यामध्ये जे सॅनिटरी इन्स्पेक्टर आहेत त्याच्यासाठी ज्या रिक्त वॅकन्सीज आहेत त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघूया. प्लस ज्या येणाऱ्या महानगरपालिका जसे की पुणे महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका व इतर बृहन्मुंबई या सर्व महानगरपालिकांमध्ये सॅनिटरी इन्स्पेक्टरच्या ज्या रिक्त वॅकन्सीज असणार आहेत त्यासुद्धा आपण बघणार आहोत. त्याच्यासाठी जो RTI आहे तो सुद्धा आपण फाईल केलेला आहे. तर काय अपडेट आहे ते आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी जर तुम्ही सरळ सेवेचं जर प्रिपरेशन करत असाल, आता सॅनिटरी इन्स्पेक्टरचं जरी असेल तरी त्यासाठी तुम्हाला मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान हा जो पार्ट आहे तो एक्झामसाठी आहे, रिझनिंग ॲप्टिट्यूडचा पार्ट आहे. तर त्यामुळे <coughs> या सर्व बॅचमध्ये तुमचं हे कव्हर करून घेतलं जाईल. स्ट्रिक्टली लेटेस्ट पॅटर्ननुसार जो TCS आणि IBPS under conduct केलेला आहे त्यामध्ये तुम्हाला PDF स्वरूपामध्ये नोट्स प्रोव्हाइड केल्या जातील. यासाठी वॉच टाईम हा अनलिमिटेड असेल आणि 100+ टेस्ट तुम्हाला इथे प्रोव्हाइड केल्या जातील. तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे 8530121002 या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे. यासाठीची फीज आहे तुमची 999 रुपये 1 इयरच्या व्हॅलिडिटीसाठी. आणि जे आपलं ॲप आहे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं ते डाउनलोड करायचं आहे. ॲप डाउनलोड करण्यामागचं रिझन की जरी तुम्ही बॅच परचेस नसाल करत तरी तुम्हाला खूप सारा जो कॉन्टेंट आहे तो फ्रीमध्ये तुम्हाला अवेलेबल आहे. जसं की जो तुमचा सिलेबस डिकोडिंग आहे ते सुद्धा तुम्हाला त्यामध्ये अवेलेबल आहे, क्वेश्चन्स अवेलेबल आहेत. तर त्यामुळे तुम्ही ॲपसुद्धा डाउनलोड करू शकता. तर आपण जो पार्ट आहे तो बघूया थोडा की जे अपडेट आलेलं RTIचं नागपूर महानगरपालिका घनकचरा व्यवस्थापन केंद्र. तर आता ही जी माहिती मागवण्यात आलेली तर त्यामध्ये हे होतं की स्वच्छता निरीक्षक पदाच्या किती जागा रिक्त आहेत आणि पदभरती कधी होईल. तर पदभरती कधी होईल त्याबद्दल त्यांनी जे आन्सर केलेलं आहे, जसं की पदभरती बाबत जी अर्धे जी पदं आहेत ती पदोन्नतीने म्हणजे 100% पदोन्नतीने भरली जातील आणि काही जी पदे आहेत सरळ सेवेमार्फत 50% आणि पदोन्नतीने 50% अशा प्रकारे पदभरती केली जाईल. तर यामध्ये जे नागपूर घनकचरा आहे त्यामध्ये 113 पदे कार्यरत होती, त्यातील जी 54 पदे आहेत ती 114 पदांमधील 54 कार्यरत पदे आहेत आणि रिक्त पदे ही 59 आहेत. तर यामध्ये नागपूर महानगरपालिकेनुसार आता स्वच्छता निरीक्षक पदांबद्दल बोलायचं झालं तर जमादार या पदांसाठी 100% पदोन्नतीने भरली जाणार आहेत. परंतु झोनल काउन्सिल, झोनल अधिकारी, स्वच्छता निरीक्षक SI बद्दल बोलायचं झालं तर यामधील काही पदे सरळ सेवेमार्फत 50% पदभरती होणार आहे. तर त्या रिलेटेडच हे अपडेट आहे. त्यामध्ये सुद्धा बघा त्यांनी प्रसिद्धी पत्रका अन्वये इथे नगर विकास विभाग संक्षिप्त नाव आणि त्यानुसार त्यांनी इथे सांगितलेलं आहे. जो सिलेबस आहे ज्यांचं कोणाचं सॅनिटरी इन्स्पेक्टरमध्ये तुमची डिग्री ज्यांची कोणाची कंप्लीट आहे किंवा एक डिग्री कंप्लीट असणं आणि सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स किंवा डिप्लोमा इन SI असेल तुमचं तरी तुम्ही हा फॉर्म भरू शकता. तर नागपूर महानगरपालिकेबाबत आपण बोलतोय, पण इतर ज्या एक्झाम्स आहेत, पुणे झालं किंवा ठाणे, या सगळ्यांची जे आता सॅनिटरी इन्स्पेक्टरच्या रिक्त पदे आहेत त्यांचा RTI आपण फाईल केलेला आहे, त्याचा आन्सर लवकरच येईल. आणि जसं आचारसंहिता एंड होतीये तर आरोग्य विभागाअंतर्गत तुम्हाला या वॅकन्सीज आहेत त्या लवकरच बघायला मिळणार आहेत. तर झोनल अधिकारीमध्ये आता पदोन्नतीने 50% भरले जातील. हा पार्ट आपल्यासाठी इम्पॉर्टंट नाहीये, परंतु तुमच्याकडे एक डिग्री आणि सॅनिटरी इन्स्पेक्टरचा 3 वर्षाचा कोर्स ज्यांच्याकडे असेल ते पदोन्नतीने तिथे इलिजिबल असतील. परंतु आपण आता सरळ सेवेमार्फत एक्झाम देणार आहोत, तर त्यासाठी आपल्याकडे मान्यताप्राप्त विद्यापीठाची डिग्री असणं गरजेचं आहे. त्यानंतर शासकीय आणि निमशासकीय कार्यालयामध्ये स्वच्छता निरीक्षक पदावरील तुम्हाला अनुभव असणं गरजेचं आहे. मग सॅनिटरीचा तुमच्याकडे अनुभव असणं गरजेचं आहे. ही जी पदभरती आहे दहन घाट सॅनिटरी निरीक्षकची जी आहे आणि जमादार, ही 100% पदोन्नतीने नागपूर विभागाअंतर्गत ती भरली जाणार आहेत. तर जी इतर पदभरती आहे ती लवकरच तुम्हाला अपडेट त्याच्याबद्दल बघायला मिळेल. परंतु ज्यांचं कोणाचं सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स कंप्लीट झाला असेल किंवा थोडासा पार्ट रिझल्टचा पेंडिंग असेल तर ती प्रोसिजर तुम्हाला लवकरात लवकर करायचं आहे. लवकरच याच्या वॅकन्सीज आपल्याला बघायला मिळतील. तसेच तुम्हाला अपडेट जाणून घ्यायचे असतील आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.